श्री स्वामी समर्थ. पाहता पाहता 2025 सालही संपत आलं. या अखेरच्या डिसेंबर महिन्यात मिथुन राशीच्या जातकांसाठी काय लिहून ठेवलंय हे आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. मग तुमचं ओव्हरऑल फिलिंग्स, तुमचं करिअर अँड प्रोफेशन, तुमची मॅरिड लाईफ, तुमचं लव्ह अँड रिलेशनशिप्स, तुमच्या घरातील वातावरण कसं असेल, तुमची आर्थिक स्थिती कशी असेल, स्टुडंटसाठी हा काळ कसा असेल, याचं विस्तृतपणे विश्लेषण आपण या व्हिडिओत करणार आहोत. आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातील लकी डेट्स, लकी कलर आणि काही उपाय सांगणार आहे. जे चॅनलवर नवीन आलेत किंवा पहिल्यांदाच हे व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे विश्लेषण संपूर्णपणे रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्याकडची अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. याच्यामध्ये अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल. तर अशी ही कुंडली बनते आणि यावरून मग पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात. आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं या कुंडलीद्वारे दिली जातात. नमस्कार, मी समीर जोशी, ज्योतिष आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. तुमचं एकंदर व्यक्तिमत्व कसं असेल आणि फिलिंग्स कशा असतील हे बघितलं तर असं दिसतंय की बऱ्याच दिवसापासून तुमच्या मनात काहीतरी चाललंय. तुम्ही स्वतःलाच सांगताय की मला काहीतरी मोठं करायचंय, काहीतरी मोठं करायचंय, परंतु ते जमून येत नव्हतं, त्याची सुरुवात होत नव्हती. पण या महिन्यात नशीब तुमच्या बाजूने असणार आहे. ते जे तुम्हाला मोठं करायचंय ना, त्याचा श्री गणेशा या महिन्यात होणार आहे. त्या कामाची सुरुवात या महिन्यात होईल. ते म्हणतात ना, good start is half done. परंतु हा निर्णय तुम्हाला प्रॅक्टिकली घ्यावा लागणार आहे. कुठल्याही प्रकारच्या इमोशन्सला तुम्ही याच्यामध्ये आणू नका, अन्यथा परत एकदा अडथळे निर्माण होतील. आपल्या इमोशन्सना बाजूला ठेवा आणि त्या कामाची सुरुवात करा. बिंदास, नशीब तुमच्या बाजूने असणार आहे. आपली हेल्थ आणि आरोग्याच्या दृष्टीने बघायचं झालं तर काही लहान सहान तक्रारी इथे दिसून येत आहेत. म्हणजेच डोकेदुखी, थकवा, ओव्हर थिंकिंगमुळे होणारा त्रास किंवा पोटदुखी अशा प्रकारच्या तक्रारी दिसून येत आहेत. परंतु गुड न्यूज अशी आहे की उपचाराने लगेच बऱ्या होण्यासारख्या आहेत. म्हणजेच विशेष काळजी करण्याचं काही कारण नाहीये. Health will be very good in this month. आपले वेल्थ आणि फायनान्स बद्दल बोलायचं झालं तर या काळात अचानक अनएक्सपेक्टेडली येणारा खर्च दिसून येतोय. मग तो कसा होईल की कोणाला तरी अचानक मदत करावी लागेल, कोणाला तरी गिफ्ट्स द्यावे लागतील, त्या निमित्ताने तुमचा खर्च होईल. काही जणांना लोन द्याल तुम्ही, त्यामुळे खर्च होईल. हा खर्च काही नातेवाईकांसाठी होणार आहे असंही दिसून येत आहे. म्हणजेच एकंदर इन्कम तुमचं स्टेबल असेल, परंतु खर्च मात्र जास्त असेल असं पहिले 3 आठवड्यापर्यंत दिसून येत आहे. परंतु मंथ एंडला शेवटच्या आठवड्यात परत सगळं नॉर्मलाइज्ड होईल आणि वेल बॅलन्स्ड होईल.
आता बघूयात लव्ह अँड रिलेशनशिप्सकडे. प्रेमासाठी अत्यंत सुंदर योग आहे. कोणीतरी तुमच्याकडे येऊ पाहतंय, मग हे एखादं जुनं कनेक्शन सुद्धा असू शकेल जे परत तुमच्या संपर्कात येणार आहे. काहीतरी गोड नक्कीच या महिन्यात घडू शकतं. एक तुम्ही अत्यंत रोमॅन्टिक फील कराल. घरातील वातावरणाचं बघायचं झालं तर एकंदर घरामध्ये ना एक प्रकारची गूढ शांतता दिसून येते. पण याचं कारण असं आहे की घरचे तुमच्याकडे काहीतरी अपेक्षेने पाहतायत, परंतु तुम्ही कामात बिझी असल्यामुळे तुमचं त्यांच्याकडे फारसं लक्ष नाहीये, काही संवाद होत नाहीयेत एकमेकांमध्ये, म्हणून आलेली ही शांतता आहे. आपल्या भाऊ बहिणींबरोबर संवाद साधताना अतिशय काळजीपूर्वक संवाद साधायची गरज आहे, अन्यथा काही मतभेद निर्माण होऊ शकतील एकमेकांमध्ये. बाकी मॅरिड लाईफ बद्दल बोलायचं झालं तर पती पत्नीचं नातं अत्यंत सुंदर नोटवर आहे असं दिसतंय. तुमच्यामध्ये काही गैरसमज झालेही असतील तरी या महिन्यामध्ये ते दूर होतील. भूतकाळातील कटू आठवणींचा शेवट होणार आहे आणि एक नवीन सुरुवात पाहायला मिळेल. आपल्या करिअर आणि प्रोफेशन बद्दल बोलायचं झालं तर मेहनत आणि परिश्रम इथे दिसून येत आहेत. आपल्या ऑफिसच्या ठिकाणी, आपल्या बिझनेसच्या ठिकाणी थोडेसे जास्त परिश्रम तुम्हाला घ्यावे लागतील पहिल्या 2-3 आठवड्यापर्यंत. 20 तारखेनंतर म्हणजेच मंथ एंडला एखादी नवीन संधी, एखादी नवीन जॉब ऑफर किंवा ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळणार आहे. स्टुडंट्सबद्दल बोलायचं झालं तर विद्यार्थ्यांना असं लक्षात येईल की अभ्यासात त्यांचं मन लागत नाहीये. मन स्थिर ठेवायची गरज आहे, अन्यथा यश मिळण्यात तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येईल. मन विचलित झालं ना तर नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे. यासाठी तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन ठेवायची जास्त गरज आहे आणि त्यासाठी परिश्रम घ्यावे लागतील. सोशल मीडिया, गेम्स आणि मित्रांपासून येणाऱ्या व्यत्ययामुळे जास्त त्रास होईल. मग तुम्हाला थोडीशी शिस्त, सिरियसनेस अभ्यासाच्या प्रती दाखवायला लागेल. त्यामुळे काय होईल, जे कठीण वाटत होतं ना ते अचानक सोपं वाटू लागेल. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला अगदी सहज यश मिळेल. एक छोटासा उपाय मी विद्यार्थ्यांसाठी स्पेशली सांगतोय की रोज सकाळी 5 मिनिटं ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जाप करा, 5 मिनिटं फक्त. आणि आपल्या स्टडी टेबलवर जिथे बसून तुम्ही अभ्यास करता तिथे निळ्या रंगाचा पेन किंवा एक ब्ल्यू क्रिस्टल असं त्या टेबलावर ठेवा. त्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढायला मदत होईल आणि अभ्यासात तुमचं मन लागेल. आता वळूयात आपल्या आवडत्या सेक्शनकडे आणि ते म्हणजेच या महिन्यातल्या लकी डेट्स.
5, 9, 14, 19, 26 आणि 30 डिसेंबर या महिन्यातल्या लकी डेट्स असणार आहेत. याची नोंद करून ठेवा कुठेतरी. आणि लकी कलर तुमच्यासाठी असणार आहे येलो. अवॉइड ब्लॅक. ब्लॅक कलरचा वापर तुम्ही शक्यतो करू नका. तर कुठलंही काम तुम्हाला या महिन्यात जर करायचं असेल तर मी दिलेल्या डेट्सचा वापर करा आणि येलो कलरच्या कपड्यांचा वापर करा. ते काम तुमचं 100% सक्सेसफुल होईल. या महिन्यात करण्याचे उपाय मी तुम्हाला सांगतो. शनिवारी पक्ष्यांना तांदूळ खायला घाला आणि घरात रोज सुगंधी धूप लावा. याच्यामुळे सर्व प्रकारची निगेटिव्हिटी दूर होईल आणि सर्व कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. आजचे हे विश्लेषण जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. यापैकी किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले हे कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.